नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मस्त असा पास्ता बनवणार आहोत, झटपट पास्ता आणि तेवढाच टेस्टी पण. तर इथे बघा, आपल्याला एका टोपामध्ये पाणी ठेवून घ्यायचं आहे आणि पाण्याला उकळी येऊन द्यायची आहे. पाण्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं तेल टाकायचं, 1 ते 2 चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. कारण कसं मग पास्ता शिजतो ना तर चिटकत नाही, एकदम मोकळा आणि छान शिजल्या जातो. तर इथे पाण्याला उकळी आलेली आहे. तर मी आता इथे पास्ता टाकून घेतलेला आहे आणि 2 ते 3 मिनटासाठी शिजून घ्यायचा आहे व्यवस्थित पास्ता. आणि खाली चिटकतो तर आपल्याला चमच्याने मध्ये मध्ये हलवून घ्यायचं आहे आणि फुल गॅसवर आपल्याला 2 ते 3 मिनटासाठी शिजून घ्यायचं आहे. तर एक साईडला बघा मी कांदा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. आता इथे आपला पास्ता शिजतोय तोपर्यंत मी एक साईडला तयारी करून घेते पास्त्याची. मध्ये मध्ये पास्ता पण चेक करते शिजला की नाही. तर आपल्याला कांदा टोमॅटो एकदम बारीक मस्त असा चिरून घ्यायचा आहे, कारण कशी त्याची आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे कांदा आणि टोमॅटोची, त्याच्यामुळे एकदम बारीक असं चिरून घ्यायचे आहेत. तर तिकडे एक साईडला आपला पास्ता शिजतोय. आता हा पास्ता शिजल्यानंतर याच्यातलं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे आणि पास्त्यावरती थंड पाणी टाकून एक साईडला पूर्ण पाणी नितळायला ठेवून द्यायचं आहे. तर इथे मी कढई ठेवून घेतलेली आहे, तेल घेतले टाकून, तेल गरम होऊन द्यायचं. त्यानंतर आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे तेलामध्ये आणि टोमॅटो पण एकदम बारीक चिरून घ्यायचा. आणि आपल्याला याच्यामध्ये कोणते कोणते सॉस वापरायचे ते पण दाखवते मी. अगदी हॉटेलसारखा आपण घरच्या घरी पास्ता बनवू शकतो. कधी मुलांना भूक लागली, छोट्या मोठ्या भुकेसाठी आपण नक्की बनवून मुलांना देऊ शकतो. तर इथे आपला कांदा परततो आहे. कांदा बघा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे मी. त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकून घेतलेलं आहे. मिठाने आपला कांदा लगेच परतला जातो. खूप छान लागतो मैत्रिणी, नक्की करून बघा तुम्ही एकदा या पद्धतीने, माझ्या पद्धतीने पास्ता. एकदम भन्नाट मस्त टेस्ट लागते एकदम. मुलांनाच काय आपल्याला पण खायला आवडेल. तर आपल्या इथे कांदा परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये मी टोमॅटो टाकून घेते. टोमॅटो पण एकदम बारीक मस्त असे चिरून घ्यायचे आहेत. कांदा टोमॅटो एकदम बारीक चिरायचा, कारण कसं त्याचं ग्रेव्ही तयार झाली पाहिजे, म्हणजे आपला पास्ता जरासा ओलसर झाला पाहिजे, सुक्का एकदम सुक्का नाही. त्याच्यामुळे आपल्याला कांदा टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये बघा आपल्याला काय काय टाकायचं आहे, त्याने आपल्या पास्त्याला मस्त अशी चव येते. तर बघा कांदा टोमॅटो मस्त असा परतून झालेला आहे.
तर 1 मिनटासाठी आपल्याला कमी गॅसवर मस्त परतून घ्यायचं आहे. तर इथे मी ऑरिगॅनो टाकलेला आहे, त्याने आपल्या पास्त्याला मस्त चव येते. आणि चिली फ्लेक्स टाकून घेतलेले आहेत. ओरिगॅनो आणि चिली फ्लेक्स आपल्याला 1 मिनटासाठी परतून घ्यायचे ते टाकल्यानंतर, आणि आपल्या पास्त्याला खरी चव येते ती. पिझ्झा आणि पास्ता सॉस तो टाकून घ्यायचा आहे. हा फक्त चवीसाठी असतो, तिखट वगैरे नसतो. तर इथे मी 2 मोठे चमचे टाकून घेतलेले आहे आणि परत एकदा मिक्स करून घेते. त्यानंतर सोया सॉस टाकलेला आहे, 1 ते 1.5 चमचा टाकून घेतला आहे मी सोया सॉस. आणि त्यानंतर टोमॅटो सॉस टाकायचा आहे. तर इथे टोमॅटो सॉस पण टाकून घेतला आहे. तर बघा मसाल्याला मस्त असा कलर आलेला आहे, त्याच्यामुळे आपल्या पास्ता पण एकदम छान असा कलरफुल होणार. तर आता मी पास्ता टाकून घेते याच्यामध्ये. तर सगळे सॉस आपले टाकून झालेले आहेत. थोडं तिखट होण्यासाठी मी रेड चिली सॉस टाकलेला आहे, कारण कसं थोडंसं तिखट असलं ते खायला बरं वाटतं, त्याच्यामुळं तिखटपणा येण्यासाठी मी रेड चिली सॉस टाकलेला आहे 2 चमचे. आता जो पास्ता आपण शिजून ठेवलेला होता तो टाकून घेत आहे. आता व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आपल्याला सगळं, म्हणजे जे आपले सॉस वगैरे सगळे टाकलेले आहे, जे आपण ग्रेव्ही तयार केलेली आहे ती पूर्ण पास्त्याला लागलं पाहिजे मसाला. एक ते 2 मिनिटासाठी आपल्याला मस्त असा पास्ता परतून घ्यायचा आहे त्या मसाल्यांमध्ये. तर बघा किती मस्त असा कलर आलेला आहे पास्त्याला आणि मसाला पण एकदम परफेक्ट झालेला आहे. सगळे सॉस टाकले त्याच्यामुळे मसाला पण मस्त असा छान झालेला आहे. सगळा पास्ताला व्यवस्थित लागलेला आहे. किती मस्त असा कलरफुल दिसतोय. कसा वाटला व्हिडिओ मैत्रिणींनो नक्की मला कॉमेंट करून सांगा. ही पास्त्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? एकदम इझी, खूपच सोपी रेसिपी आहे, झटपट आपण 10 मिनिटामध्ये बनवू शकतो. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की व्हिडिओला कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय मैत्रिणींनो.
तर आता गरम गरम आम्ही खायला घेतो आहे. बाय.